नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला राशन कार्डबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. ज्यांना ज्यांना राशन कार्ड विकत घ्यायचं आहे किंवा विकत म्हणजेच ज्यांना बनवायचं आहे नवीन राशन कार्ड, त्यांच्यासाठी सुद्धा मी माहिती सांगणार आहे कशा प्रकारे नवीन बनवायचं आहे व ज्यांच्याजवळ आहे त्यांच्यासाठी सुद्धा नवीन महत्त्वाची माहिती सांगणार आहे. व्हिडिओ हा खूपच छोटा असणार आहे, जेणेकरून तुमचा जास्त वेळ मी या ठिकाणी घेणार नाही, परंतु तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघणे हा अनिवार्य आहे. मित्रांनो, तुम्ही महाराष्ट्र राज्याचे नागरिक असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणे बंधनकारक आहे, कारण आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते. तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओला लाईक करा आणि कोपऱ्यात घंटी ऑन करून टाका, सबस्क्राईब करून टाका. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या प्रत्येक क्षेत्रातील माणसांवरती आपण योजना बनवत असतो, योजनाचे व्हिडिओ बनवत असतो. सरकार तुमच्यासाठी एवढ्या योजना बनवते आणि प्रत्येक गोष्टीचं अनुदान, प्रत्येक गोष्टीचा पैसा सरकार तुम्हाला देते. परंतु अशी माहिती वाटण्याचं काम फक्त एकमेव यूट्यूब चॅनल आहे यूट्यूबवरती आपल्या महाराष्ट्रामध्ये नंबर 1 दर्जाचे यूट्यूब चॅनल, त्याचं नाव आहे भारत सेना यूट्यूब चॅनल. तर चला बघा मित्रांनो, तीन प्रकारचे रेशन कार्ड असतात. एक केशरी रेशन कार्ड, एक पांढरं रेशन कार्ड आणि पिवळं रेशन कार्ड. मित्रांनो, पांढरं रेशन कार्ड अशा व्यक्तीजवळ असते ज्याच्याजवळ आर्थिक अडचण नसते, पैशाची कमतरता नसते. ते एकतर शासकीय नोकर वर्गात मोडतात किंवा प्रशासकीय वर्गात मोडतात. सर्व्हिसवाले व्यक्ती असतात ज्यांना कुठल्याही योजनेचा लाभ या ठिकाणी घेता येत नाही, यांच्याजवळ असते पांढरं रेशन कार्ड. त्यानंतर पिवळं रेशन कार्ड सर्वात पॉवरफुल रेशन कार्ड आहे मित्रांनो. केसरी रेशन कार्डपेक्षा सुद्धा पिवळं रेशन कार्ड हे सर्वात पॉवरफुल आहे. पिवळं रेशन कार्डवर प्रत्येक सरकारी योजनेचा लाभ या ठिकाणी तुम्हाला घेता येतो. त्याचबरोबर राशन, तांदूळ सर्व गोष्टी यावर मिळतात. आणि अशाच प्रकारे केसरी रेशन कार्ड असते, ते सुद्धा गोरगरीब, आर्थिक मागास अशा लोकांजवळ असते. परंतु जे सर्वात मागासलेले लोक आहेत त्यांच्यावर पिवळं रेशन कार्ड असते व सर्वात उच्च दर्जाचं पिवळं रेशन कार्ड आहे. मित्रांनो, आता बघा, ज्यांना रेशन कार्ड काढायचं त्यांच्यासाठी सांगतो. ज्यांना ज्यांना रेशन कार्ड काढायचं आहे त्यांनी अन्न सुरक्षा अन्न पुरवठा वेबसाईट आहे महाराष्ट्र शासनाची, या वेबसाईटवरती जाऊन तुमचा एक प्रोफाईल तयार करा व तिथे रजिस्टर करा. आता हे तुम्हाला घरी करायचं नाही आहे, कारण की घरी तुम्ही करू नाही शकणार आहे, थोडीशी किचकट पद्धत आहे. तुम्हाला जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती जावं लागेल, म्हणजे साध्या भाषेमध्ये सायबर कॅफे.
तिथं गेल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्हाला 100 रुपये किंवा 50 रुपये देऊन ते प्रोफाईल बनवून घ्यावं लागेल. संबंधित ग्राहक सेवा केंद्रवाल्या व्यक्तीला तुम्हाला सांगावं लागेल की मला रेशन कार्ड काढायचे आहे. तर त्या ठिकाणी जाऊन त्यांना सांगा, म्हणजेच ते तुम्हाला रेशन कार्ड काढून देतील, तुमचं ते वेबसाईटवरती अकाउंट बनवून देतील. मित्रांनो, अशा प्रकारे सोपी पद्धत आहे, तुम्हीसुद्धा लाभ घ्या. हजारो लोक लाभ घेत आहे, पैसे कमवत आहे या योजनेच्या माध्यमातून. तुम्हीसुद्धा लाभ घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. ऊन खूप तपत आहे मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा सरकारी योजनांसाठी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.